मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
दिवाळी आलेली आहे आणि चकली ना बनवलं असं चालतच नाही. आजची रेसिपीमध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी चकलीची ही रेसिपी. इतकी सोपं पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि सर्व बेसिक स्टेप्स तुम्हाला सांगितलेलं आहे की चकली कशी पाडायची, कसं बनवायचं, कसं तळायचं, ते सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहेच. आणि चकली आहे ना कुठंही तेलात तुटत वगैरे काहीच नाही, एकदा परफेक्ट तरीकेनं मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. त्यावरूनच चकल्यामध्ये अजिबात तेल वगैरे खूप अब्झॉर्ब होणार नाही आणि हे चकल्यानं कमीत कमी पाच ते सहा महिने टिकून राहतात, तेही क्रिस्पीनेस, तेही टेस्टसोबत. तर आजची ही रेसिपी सुरू करूया. जर तुम्हाला ह्या रेसिपीमध्ये काय पण डाऊट असला तर तुम्ही मला कमेंट सेक्शनवरती विचारू शकता आणि तुम्ही दिवाळीत अजून काय काय बनवलं आहे ते पण मला कमेंटवरती नक्की शेअर करा. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊया. त्याआधी मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझ्या आणि माझ्या फॅमिलीकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊया.
चला आज बनवूया चकली. तर चकलीसाठी ब घेतलेलं आहे बघा, एक वाटी फुटाणे घेतलेला आहे, अर्धी वाटी पोह घेतलेला आहे. तर आज मस्त असं तुम्हाला पोह्यांचं आणि फुटाण्यांचं दाखवणार आहे चकली. तर गॅसवर ठेवलेला आहे पॅन, जरा पोह गरम करून घ्यायचा आहे. छान हलकसं भाजून घेतले बघा, जास्त नाही भाजायचं आहे, हलकसं भाजून घेऊ घेतलेलं आहे. प्लेटात काढून घेऊया. आता फुटाणे एक वाटी घेतलेलं आहे, त्याला बी हलकसं भाजायचं आहे, म्हणजे मिक्सरला लगेच बारीक होतंय, मऊ पडलेला असतंय. तर मस्त असं भाजलेलं आहे बघा, काढून घेऊया ह्याला प्लेट. आता ह्याच्यातच काढूया आणि दोन्ही मिळून का नाही थंड झाल्यावर मिक्सरला लावून घ्यायचं आहे आपणाला. थोडंसं हलकंसं थंड झाल्यावर मिक्सरला लावून घेऊया. तर पोह पोहो आणि का डाळगा बारीक करून घेतलेला आहे बघा मिक्सरला. थंड झाल्यावर बारीक करून घ्या, थोडं थोडं करून बारीक करून घ्यायला लागल्या. त्याला चाळून घेऊया. खूप छान ह्याची क्रिस्पी चकली होते एकदम मस्त. नक्की पूर्ण बघा व्हिडिओ.
दोनदा बारीक करून घेतलं बघा, थोडं थोडं बारीक करून घेतलं म्हणजे बारीक बी होतंय लगेच. तर ह्याला बी चाळून घेऊया. आता घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घेतले बघा दोन कप ह्या कपाने. ह्याला बी चाळून घेऊया. इथं ठेवूया तूप गरम करायला. दोन चमचे बघा पोह कायाचा चमच्यानं दोन चमचा ठेवलेला आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया, अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा, धना पावडर एक चमचा. आता चकली मसाला घेतलेला आहे बघा, तर ती बी घालूया. अर्धे पुडा घातलेला आहे चकली मसाला. तीळ घालूया. बी आपलं चांगलं गरम झालेलं आहे, असं जरा मिक्स करूया. ह्याच्यावर तूप ओतूया. चांगलं चमच्याने मिक्स करून घ्या. चांगलं का नाही हाताने असं घासून घ्यायचं बघा पीठ. ह्या पद्धतीनं सगळीकडे लागलं पाहिजे. हे पासा गोळा बनतोय. आता थोडंसं हलकंसं गरम पाणी करून आपण पीठ मळून घेऊया. तर पाणी गरम करून घेतलेलं आहे बघा, चमच्यानंच मिक्स करा. थोडं थोडं वतून मिक्स करून पीठ मळून घ्यायचं घट्ट सर असं. थोडं का नाही पाणी वतून पीठ मळून घेऊया. लई गरम असतंय, लई लगेच हात घालून मळू नका. थोडं थोडं पाणी वतून का नाही हलकंसं गरम घ्यायचं, जास्त नाही. घट्टसर असा गोळा मळूया. छान असं मळून घेतला बघा. तर मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. छान मऊ पीठ मळून घेतलेलं आहे. आता इथं चकलीचा साशाचे घेतलेला आहे, लावून घेतलेला आहे साशा. कसं तेल लावून घेऊया. लावून घेतलेला आहे. आता एक गोळा तोडून घ्यायचा, जरासा हातावर घासून घ्यायचं.
आता भरून घेऊया, किती मात आहे तेवढं. चकली पाडून घेऊया आपण, छान असं बनवूया चकली. बघा कसं मस्त चकली यायला लागले त्या, बघू शकताय तुम्ही, कुठं तुटत नाही त्या, काय नाही, किती भारी यायला लागले त्या, मस्त व्हायला लागले त्या, बघू शकताय तुम्ही. बघा काय मस्त आले त्या. आणि थोडंसं असं चिटकवायचं बघा, म्हणजे तेलात निघत नाही ते त्या. तर बघा मस्त अशा चकल्या व्हायला लागले त्या. आणि तुम्हाला किती लहान मोठं करू शकताय, मी ह्या पद्धतीने करायला लागले बघा. बघा आपल्या मीडियम व्हायला लागले त्या, द्यायला ही एकदम मस्त वाटते त्या. बघा ह्या किती छान झाले त्या आणि किती काटा आले ते बघा, किती मस्त असं एकदम जवळनं दाखवले. बघा किती काटे आले त्याला, घट्ट असं पीठ मळायचं म्हणजे छान होतात चकली आपल्या. आता तेल बी साईडला गरम करून घेतलेलं आहे, तर तळून बी दाखवते तुम्हाला मी किती तेलात बसतात तेवढंच. बघा कशा मस्त तळायला लागलेल्या आहेत चकली आपल्या, छान असं तळून घेऊया. तर बघा मस्त असं तळून घेऊया दोन्ही साईडने, किती छान व्हायला लागले ते बघा. आणि खायला एवढ्या मस्त लागतात ना. आणि नक्की पूर्ण व्हिडिओ बघत जावा, मी तुमचे व्हिडिओ पूर्ण बघायला लागल्या, कमेंट करायला लागल्या तरी तुम्ही अजिबात आपल्या चॅनलवर कमेंट करणार बघी नाही, तर नक्की बघा तुम्ही बी. आणि कसं वाटतंय ते बी आमचे व्हिडिओ नक्की सांगत जावा कमेंटमध्ये. आणि कोण कोण कमेंट करताय, एवढे मस्त कमेंट करायला लागलाय ना, ऐकून खूप छान वाटतंय बघून कमेंट. तर असं सपोर्ट कर. तर बघा मस्त असं तळून घेऊया दोन्ही साईडने, किती छान व्हायला लागले ते बघा. आणि खायला एवढ्या मस्त लागतात ना. आणि नक्की पूर्ण व्हिडिओ बघत जावा, मी तुमचे व्हिडिओ पूर्ण बघायला लागल्या, कमेंट करायला लागल्या तरी तुम्ही अजिबात आपल्या चॅनलवर कमेंट करणार बघी नाही, तर नक्की बघा तुम्ही बी. आणि कसं वाटतंय ते बी आमचे व्हिडिओ नक्की सांगत जावा कमेंटमध्ये. आणि कोण कोण कमेंट करताय, एवढे मस्त कमेंट करायला लागलाय ना, ऐकून खूप छान वाटतंय बघून कमेंट. तर असं सपोर्ट मी तुम्हाला करत राहीन सपोर्ट. तर बघा आपल्या चकल्या मस्त अशा भाजायला लागल्या ते किती छान. आणि सॉरी चकल्याचे व्हिडिओ तुम्हाला लय उशीर नाही यायला लागले या, तरी बी नक्की बघून करा माझ्या पद्धतीनं चकल्या एकदा.
आणि कुणाला तर तुम्ही दिवाळीला चकली देत देत असाल तर नक्की तुम्हाला विचारणार ही रेसिपी कशी बनवलेली आहे चकली, आम्हाला बी सांगा, मस्त बनवलाय चकली म्हणून. तर नक्की बनवा तुम्ही बी. बघा मस्त काढून घेऊया. छान असं भाजलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. अजिबात कुठं तुटलेले नाहीत, काय नाहीत, तेलकट झालेले नाहीत, अशा चकल्या झालेल्या आहेत आपल्या. आणि बघा काय भारी झाले ते चकल्या, एक नंबरच. बघा सगळ्या अशा चकल्या बी बनवत आहे मी आणि तळत बी आहे, दोन्ही काम चालू आहे माझं. अशा सगळ्या चकल्या करून घेते. तर बघा मस्त अशा चकल्या बनवून रेडी आहेत आपल्या आणि काय भारी झाले त्या बघू शकताय तुम्ही. बघा किती मस्त झालेले आहेत चकल्या, काय आकार मस्त आलेत, किती काटं सुटलेले आहेत. नक्की तुम्ही बी करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा सगळेजण. बाय.